आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
शेनवडीकरांचा महाराष्ट्र केसरी व हिंद केसरी सोन्या उर्फ धोनी बैलाचा शेनवडी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. खटाव तालुक्यातील शेनवडी गावातील हरणाई अर्बन कॉपरेट क्रेडिट पतसंस्था व ज्ञानेश्वर विद्यालय शेनवडी व ग्रामस्थ मंडळी शेनवडी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसिद्ध गाडा मालक सौ आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ व कुमार प्रेम दत्ता शेठ रसाळ शेनवडी यांचा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी सोन्या उर्फ धोनी बैलाचा सत्कार करण्यात आला. सोन्या धोनी बैल खटाव तालुक्यातील लोकप्रिय बैल असून त्यांना आजपर्यंत 60 मैदानांपैकी 43 मैदानात गुलाल मिळवला असून बरीच बक्षिसं आपल्या नावावर घेतली आहेत. त्यामुळे शेनवडी गावचं नाव मोठं केलं आहे. तसेच त्या ठिकाणी मायणी अर्बन बँकेचे संचालक श्री संजय सुतार गुरुजी शेनवडी यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. याप्रसंगी हरणाई पतसंस्थेचे संस्थापक भीमराव दादा घोडके, ज्ञानेश्वर विद्यालयाचे संस्थापक व माजी कृषी उत्पन्न समितीचे सभापती CM Patil, Ravi Ghodke, sarpanch LM Mahadik व सर्व शेनवडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.